आई आलो ना. हा, जय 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 जय.
खरोखर खरोखर राम भक्तांनी जे पेरलं पेरलं खरोखर आता जे आता जे बियाणे जे पेरलेलं आहे आहे ते खरोखर उजाला आला आला आला. असं सर्व अख्ख्या महाराष्ट्र महाराष्ट्र देशात आला पाहिजे आला पाहिजे. भरभरून छाती टाईट टाईट.
बोला जय श्रीराम, जय श्रीराम. तर बघू शकता कशा पद्धतीने प्रत्येक लहान मुलांमध्ये देखील हा उत्सवाचं वातावरण आहे आणि भारत का बच्चा बच्चा जय जय श्रीराम बोलेगा हे वाक्य आपल्याला प्रत्यक्ष इथं अनुभवायला भेटते. तर भरोडीतील आनंद उत्सव आपण बघू शकतो. तर सागर भाऊ, काय काय सांगाल तुम्ही या पालखीविषयी आणि या आयोजनाविषयी?
आमच्या भरोडी गावामध्ये अ, कलश यात्रेचं अ, स्वागत झालेलं आहे आणि सुमारे पाचशे वर्षापूर्वीची प्रतीक्षा राम मंदिराची ती संपलेली आहे.
हा जो उत्सव आहे तो खूप आनंदाचा आहे, कारण बरीचशी मंडळी या भारतभूमीत सात स्वातंत्र्य अगोदरपासून आणि स्वातंत्र्यानंतर देखील प्रभू रामचंद्रांचं मंदिर व्हावं असे प्रत्येकाला भारतीयांना अशी मनातली इच्छा होती, पण ती आज पूर्ण होतो आहे आणि आपण भाग्यवान आहोत की आपल्या समकालीन तो मंदिर पूर्ण झाला आणि त्याचं उद्घाटन देखील आपल्या या समकालीन होत आहे. तर आपल्यासाठी खूप आनंदाची गोष्ट आहे.
शंभर टक्के शंभर टक्के हजारोच्या संख्येने उपस्थित आहेत.
जय श्रीराम. तर खरोखर आनंदाचं वातावरण आहे आणि ही पालखी सकल समा सकल हिंदू समाज आयोजित ग्रामस्थ मंडळ भरोडीने आयोजित केलेली आहे. याच्यामध्ये कुठलाही भेदभाव नाही, फक्त प्रभू रामाची भक्त म्हणून या पालखीमध्ये सहभागी आहे आणि असाच आनो आनंदाचा जो उत्सव आहे तो भरोडी गावामध्ये पूर्ण आहे.
आज आम्ही जे जमलो आहोत ते एक गावकरी नाही तर आम्ही एक हिंदू म्हणून जमलेलो आहोत.
बघू शकता प्रभू रामचंद्राची ही पालखी जी आहे भरोडी गावामध्ये आहे आणि या पालखीमध्ये अयोध्येतील जो राम मंदिर आहे त्याच्यामध्ये जे अक्षदा आहे तो अक्षदांचा कलश या ठिकाणी आपल्या पूर्ण गावामध्ये त्याचं दर्शन होतंय आणि आपण बघू शकता या पालखीमध्ये प्रभू श्रीरामांचं दर्शन होतंय आणि भरोडी गावातील तरुण मंडळी देखील. जय श्रीराम भाऊ. अतिशय आनंद उत्साहाचा हा भरोडी गावातील कार्यक्रमाचं आयोजन आहे आणि बघू शकता पालखीमध्ये जय श्रीराम. प्रत्येकामध्ये प्रभू रामचंद्राच्या मंदिराचा जो बांधण्याचा उद्घाटनाचा जो आनंद आहे तो आपण बघू शकता आणि लहान मुलेच नाही तर तरुण वर्ग आणि संपूर्ण भरोडी गाव देखील जय श्रीरामचे नारे आपल्याला ऐकायला मिळतात. जय श्रीराम. शकता मित्रांनो, भरोडी गावामध्ये अतिशय आनंदाने उत्साहाने हा जो पालखी सोहळा आहे श्रीरामान प्रभूंचा.
हम्म. तर नमस्कार मित्रांनो, आत्ता आपण आहोत भिवंडीतील भरोडी गावामधील आणि भरोडी गावातील हा जो हनुमान मंदिर आहे या ठिकाणी आपण बघू शकता हा जो पालखी सोहळा आहे भरोडी गावातील आजच्या दिवशीचा, तर त्या निमित्ताने रामायणातील पूर्ण टीम आपण बघू शकता. यामध्ये आपल्याला बघायला भेटेल प्रभू श्रीरामचंद्र, सीता माता, लक्ष्मण, जय बजरंग हनुमान, त्याचबरोबर दुसरा एक हनुमान आपण बघू शकता, खूप हसतोय तो. आणि या ठिकाणी आपण बघू शकता आणि सुंदर अशी जय श्रीराम नाव लिहून धनुष्य आणि पाच बाण इथं सुंदर अशी रांगोळी केलेली आहे. तो पण इको फ्रेंडली जी आपली झेंडूची फुलं असतात दोन कलरची, त्याच्यातून ही रांगोळी केलेली आहे. आणि त्यांच्या सोबतीला देखील बरीचशी टीम आहे त्यांच्या मदतीला होती. तर बोला जय श्रीराम, जय श्रीराम. मित्रांनो, मंदिरामध्ये आपण बघू शकता प्रभू रामचंद्रांची पालखी ही विराजमान झालेली आहे आणि उपस्थित भरोडी गावातील प्रतिष्ठित नागरिक, सरपंच, उपसरपंच, माजी सदस्य आणि सामाजिक कार्यकर्ते देखील आपण बघू शकता भरोडी गावातील. पूर्वी पूर्वी प्रेम कृपा सर्वांगी सुंदर दर्शन मात्रे मन कामना पूर्ती जय देव तो श्रीमंगल मूर्ती.
जय देव जय देव जय हनुमंता, तुमचे प्रसादे झाले कृतांता. जय देव जय देव तुंगमणी पाताळे उठला प्रतिशब्द तरतरे देवाचरणी वरमानी दाखे.
जय श्रीराम, जय श्रीराम. पुरुषोनी मज द्यावे प्रसाद महालक्ष्मी व्यंकटेश सांडो सत्कर्मी रतिवाढो तुका परस्परे करो मैत्री विश्वाचे पितांचे तीर्थ जाओ विश्व धर्म सुख पाहो जो जे वांछी तो ते लावो. ईश्वर निष्ठांची मांडी आली अनवर्त भूमंडली भेटो चला कल्पतरूचे आरव चेतना चिंतामणीचे आरव बोलतेचे अर्णव विश्वाचे.
अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र, तिथे नांदतो ज्ञान राजा सुपात्र, तया ठेविता महापुण्य राशी, नमस्कार माझा सद्गुरु ज्ञानेश्वरासी.
जय. सिया राम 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 सिया राम राम. अ, जय श्रीराम मित्रांनो, आज आपण बघितली भरोडी गावातील अतिशय आनंदाने आणि उत्साहाने प्रभू श्रीरामांची अ, जी यात्रा काढली, गावातनं मिरवणूक काढली, त्यात अ, याच्यामध्ये पालखीमध्ये आपण बघू शकता हा अ, अक्षतांचा कलश जो संपूर्ण अ, गावासाठी त्याचं दर्शन व्हावं आणि प्रभू रामचंद्रांचं देखील दर्शन व्हावं यासाठी भरोडी गावाने आयोजित केलेली अ, ही जी सकल हिंदू समाज आयोजित भरोडी गावात ग्रामस्थांनी आयोजित केलेली पालखी सोहळा संपूर्ण गावामध्ये अ, फिरून आल्यानंतर आज आपण बघतो की भरोडी गावातील हा हनुमान मंदिर आहे आणि या ठिकाणी ही पालखी अ, जल्लोषात इथं आली. त्याच्यानंतर एक आरती देखील जोरात झाली आणि त्यानंतर आपण बघू शकतो ग्रामस्थ मंड मंडळ भरोडीचे अ, सरपंच, उपसरपंच असतील, अ, माजी सदस्य असतील, सामाजिक कार्यकर्ते असतील आणि भरोडीतील प्रतिष्ठित व्यक्ती, त्याचबरोबर अ, भगिनी वर्ग देखील आहे. तर मला देखील खूप आनंद वाटला की आपण अ, ही जी पालखी काढली भरोडी गावातनं, खूप म्हणजे तिला प्रतिक्रिया खूप संपूर्ण गावाच्या होत्या आणि सर्वांनी मिळून ही पालखी आयोजित केली.
तर ही जी पालखी आहे या पालखीतनं भरोडी गावाची एकता आपल्याला दिसून आली आणि प्रभू रामचंद्राच्या कृपेने ही एकता अशी गावात बरकरार राहील. त्याचबरोबर सर्व संप्रदाय असतील, वारकरी संप्रदाय असतील, स्वाध्याय परिवार असतील, बैठकवाले असतील आणि अजूनही तर सर्वांनी मिळून ही पालखी इथं पूर्ण गा भरोडी गावामध्ये कंप्लीट केली. तर हा जो उत्सव आहे आपल्यासाठी आनंदाचा आहे का? कारण बरेच वर्ष झाले आपण बघतोय की प्रभू रामचंद्राचं मंदिर व्हावं मंदिर व्हावं अशी अनेकांची इच्छा होती. अनेक साधुसंत त्यासाठी प्राणाचं अर्पण केलं, बरेचसे हे झाले आणि आजच्या घडीला आजच्या दिवशी आपल्या गावात ही पालखीचं आयोजन झालं आणि बावीस तारखेला जो मंदिराचं उद्घाटन सोहळा आहे, तर काय म्हणाल भाऊ आपण?
सर्वांना जय श्रीराम.
जय श्रीराम.
सकल हिंदू समाज ग्रामस्थ मंडळ भरोडी आयोजित कलश पालखी तो संपूर्ण गावातून भरपूर प्रतिसाद मिळाला. या क्षणाची क्षणासाठी भरपूर वर्ष म्हटलं बरंच म्हणजे पण पाचशे वर्ष गेली, पाचशे वर्ष म्हणजे झटाला लागला या गोष्टीसाठी आणि पंच्याहत्तर वर्ष न्यायालयीन लढाई आपल्याला लढायला लागली तेव्हा कुठं आपल्याला हा क्षण आज बावीस तारखेला बघायला भेटणार आहे.
बरोबर, म्हणजे ही सकल हिंदूंसाठी खूप आनंदाची गोष्ट आहे. आणि आनंदाची काय आहे तर आपलाच देश आहे हिंदुस्थान आणि आपल्याच देवाची मंदिर बांधणे आपल्याला इतकं कठीण होलं झालं आहे की आणि तो स्वप्न जो होता तो आज पूर्ण होतो. तर नक्कीच प्रत्येकाच्या मनामध्ये भगवान श्री प्रभू रामचंद्राचं स्थान आहे आणि तो जो आनंद आहे तो प्रत्येकाच्या चेहऱ्यावर आपण बघितला तर अजून देखील आपले अनेक भगवंत आहेत, जसं अनेक अवतार झाले, मत्स्य, कूर्म, वराह, नृसिंह, वामन, परशुराम, रामकृष्ण. म्हणजे रामाचं मंदिर आज आपण बांधलं, त्याबरोबर कृष्णाचं देखील आपण मंदिर अयोध्या इथं होणार आहे. तर आपण जो आयोजन केलेलं आहे पालखीचा तो खूप सुंदर होता आणि खूप मेहनत आपण घेतली का या पालखीसाठी,
होय.
कशा पद्धतीने?
भरोडी गावातील सर्व ग्रामस्थांनी त्यात लहान थोर तसेच महिला वर्ग आणि तसेच पुरुष वर्ग सर्व सर्वजण एकत्र आले होते. जवळजवळ पाचशे वर्षापासून आपलं जे स्वप्न होतं की समस्त सनातनी हिंदू धर्माचं जे आराध्य दैवत आहे प्रभू श्रीरामचंद्र यांच्या जन्मस्थानावरती जी बाबरी मस्जिद उभी होती ती बाबरी मस्जिद पाडून त्या ठिकाणी आपल्याला राम मंदिर बांधायचं होतं. त्याच्यासाठी पाचशे वर्ष अनेकांनी आपलं बलिदान दिलं आणि ते बलिदान खऱ्या अर्थाने आता बावीस तारखेला आपलं कामाला आलेलं आहे आणि पूर्ण होणार आहे, आपलं स्वप्न साकार होणार आहे आणि हा संपूर्ण हिंदू समाजाचा विजय आहे. तसेच प्रभू श्रीरामचंद्रांची त्यांच्याबद्दल सांगायचं म्हणजे रामराज्य हे केवळ रामराज्य बोलण्यापुरतं नव्हतं, रामराज्यामध्ये प्रत्येक माणूस सुखी होता आणि तेच रामराज्य आपल्या आपल्याला परत आणायचं आणि परत आणण्यासाठी आपले सगळे प्रयत्न आहे आणि त्यासाठी आपला भारत सनातनी आणि हिंदू राष्ट्र म्हणून लवकरात लवकर व्हावे ही सगळ्यांची अपेक्षा आहे.
अरे वा, ही आनंदाची गोष्ट आहे. आज आपण हिंदू जर बघितलं तर खरोखर म्हणजे तो फक्त स्वतःची नोकरी, कामधंदा आणि घरदार याच्यातच गुंतलेला आहे आणि समाजावर काय संकट आहे, परिस्थिती काय आहे याची त्याला अजिबात जाणीव नाही. तर यासाठी भा सागर भाऊ काय म्हणाल आपण?
मी मला हे म्हणायचं आहे की आज देशामध्ये शंभर कोटी हिंदू आहेत, परंतु शंभर कोटी आता प्रत्येक धर्माचं एक पवित्र स्थान आहे, अदर धर्माचं एक पवित्र स्थान आहे की त्यात प्रत्येक धर्मामधील प्रत्येक माणूस मरणाच्या आधी त्या पवित्र स्थानावर जातो. पण हिंदूंसाठी शंभर कोटीचा देश असून एक पवित्र स्थान नव्हतं. त्याच हिंदू धर्मासाठी राम मंदिर उद्घाटन होतं आहे आणि शंभर कोटी हिंदूंसाठी एक पवित्र स्थान निर्माण होत आहे. की ही एक संकल्पना प्रत्येक हिंदूंनी करायला हवी की मरणाच्या अगोदर प्रत्येक हिंदूंनी तिथे माथा टेकायला जायला हवं.
बरोबर आहे. प्रभू श्रीराम हे प्रत्येकाचे आराध्य आहे आणि प्रत्येकाला पूजनीय आहे आणि आपल्या सर्व हिंदुस्थानासाठीच नाही तर संपूर्ण जगासाठी त्यांचा आदर्श आहे. कारण लोकोत्तर मित्र, लोकोत्तर शत्रू, लोकोत्तर वल्लभ म्हणजे असे लोकोत्तर पुत्र, हे सगळे जे गुण आहेत हे प्रभू श्रीरामामध्ये आपल्याला बघायला मिळतात. आणि अशा प्रभू श्रीरामाचं मंदिराचं उद्घाटन मंदिराचं उद्घाटन होतं आहे तर आनंदाची गोष्ट आहेच. आणि प्रत्येक हिंदूंनाही विनंती असेल की आज बऱ्याच प्रकारे धर्मांतर होत आहे, इतर धर्मीय लोक देखील आपला हिंदू धर्म कशा पद्धतीने नष्ट करता येईल आणि आपल्याला हे देशावर कब्जा कसा करता येईल यासाठी देखील प्रयत्न करतात. तर त्यासाठी आपण देखील जागरूक असणे खूप गरजेचं आहे. काय वाटतं दिनेश भाऊ?
सर्वांना जय श्रीराम. जे आज जे आपली कलश यात्रा गावातून संपन्न झाली, त्या सर्व गावकऱ्यांनी जो हिंदू म्हणून जे आम्ही एकवटलो त्याचा खरोखर सार्थ अभिमान आहे आम्हाला आणि पुढे राहणार. आणि जो बावीस तारखेला कार्यक्रम आहे तो याच्यापेक्षा जल्लोषात करण्याची करणार हेही नक्की. आणि जे आज आपण जे आनंद उत्सव करतोय त्याच्यासाठी पण जे कारसेवकांनी जे आपले प्राणाचे बलिदान दिले ना, आज त्यांना खरोखर त्यांच्या प्राणाचे सार्थ झालेलं आहे हे दिसून येत आहे.
बरोबर, म्हणजे ज्यांच्या घरची माणसं या याच्यासाठी झटले आणि काहींचं जर जीव पण अर्पण केलेलं आहे, अनेक साधुसंत मारले गेलेत आणि खरोखर त्यांना या दिवसाची हे असेल. कारण काय, आपण त्याच्यासाठी झटलोच नाही किंवा मेहनत केलीच नाही, त्याच्यामुळे आपल्याला तेवढं महत्त्व नाही. पण ज्याने खरोखर त्याच्यासाठी आयुष्य दिलं मंदिर व्हावा यासाठी, आणि त्यांच्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे आणि प्रत्येक भारतीयासाठी देखील. अजून आपल्याला काय म्हणावं असं वाटतं की पुढचा जो आयोजन आहे संदीप भाऊ, आता तुम्ही बघितलं असेल तुमच्या गावात आजची जी पालखी आहे तो खरोखर मी देखील म्हणजे भरोडी गावात नसताना बघितली तर खूप म्हणजे आनंद वाटला आणि इतका मोठा उत्साह उत्साह होता की खरोखर जबरदस्त. लहान मुलं, तरुण वर्ग, स्त्रियांचा देखील खूप सहभाग होता. आत्ता येणार जो बावीस तारखेला जो आयोजन असेल त्याबद्दल.
जय श्रीराम. आता येणारा बावीस तारखेला जो कार्यक्रम होईल तो याच्यापेक्षा जल्लोषात होईल.
जय श्री
आणि बावीस तारखेला जो राम मंदिर बनत आहे त्याच्यासाठी भरोडी गावाचा पण एक छोटासा वाटा आहे. कारण काही वर्षापूर्वी भरोडी गावातील जवळजवळ दहा ते पंधरा वर्ष दहा ते पंधरा मुलं राम मंदिरासाठी जेलमध्ये जाऊन आली या भरोडी गावची.
अरे वा,
ब्याण्णव
अभिमान
ब्याण्णव साल.
ब्याण्णव साली म्हणजे ही तर खूप अभिमानाची गोष्ट आहे की हा तेव्हा आपल्याला समजते त्याची व्हॅल्यू.
धन्यवाद साली इतिहास इतिहास
आणि खरोखर अभिमानाची गोष्ट आहे आपल्या भिवंडीतून भरोडी गावातील देखील मंडळी एकोणीसशे ब्याण्णव साली जो काही अटक करण्यात आलेली या राम मंदिराच्या विरुद्ध विरुद्ध म्हणजे त्यांनी संघर्ष करताना, तर आपल्या भरोडी गावासाठी देखील अभिमानाची गोष्ट आहे. अजून नीलकंठ भाऊ काय बोलू शकतो आपण?
एकोणीसशे त्र्याण्णव चौऱ्याण्णवला जेव्हा आम्हाला आम्ही अयोध्येला जाणार होतो, आम्हाला इस्लामपूरला अटक केली. तीन दिवस आम्ही तिथे जेलमध्ये राहिलो. जेलमध्ये राहिलो. आम्हाला बावीस तारखेला शंभर टक्के ते वाटेल की आम्ही गेलो, आम्हाला काय झालं, त्रास झाला, जे झालं त्याचा सार्थक आहे. आता काय बावीस तारखेला हेच नाही, बावीस तारखेला दुसरी दिवाळी होणार आहे आणि शंभर टक्के भरोडी त्या पहिल्या दिवाळीपेक्षा ही दिवाळी जल्लोषात होईल.
चालेल, खूप खूप
जे राम मंदिराची चार आंदोलनं झाली, त्या चारही आंदोलनात भरोडीची मुलं दोन वेळा दिल्लीला आंदोलन
शंभर टक्के दिल्लीला होता.
अगदी
झाले, दोन वेळा अयोध्येला आंदोलन झालं, त्यावेळेला भरोडीची मुलं उपस्थित होती.
म्हणजे खरोखर अभिमानाची गोष्ट आहे आणि ही प्रत्येक भरोडीकरांना देखील माहिती असायला पाहिजे.
तोच आम्हाला अभिमान वाटतो.
शंभर टक्के दुसरी दिवाळी होईल.
अजून एक अभिमानाची गोष्ट बोलावीशी वाटते मला की गेल्या पाचशे वर्षामध्ये बऱ्याचशा पिढ्या झाल्या असतील आणि त्या पिढ्यामध्ये आपल्या पिढीमध्ये राम मंदिर बनला, हे आपल्यासाठी खूप
बरोबर, हां हां
आपल्यासाठी खूप अभिमानाची गोष्ट आहे.
अभिमानाची आणि आपल्या भाग्याची गोष्ट.
ही खरोखर अभिमानाची गोष्ट आहे. आणि ह्या पालखीमध्ये संपूर्ण आयोजन जर बघितलं तर वारकरी संप्रदायाच्या आपल्या महाराष्ट्राची परंपरा आपल्याला दिसली, तर संदीप भाऊ त्याच्यात होते आणि संपूर्ण जो केंद्रस्थानी त्यांनी आरतीचा वगैरे जल्लोष आता बघितला आपण, एकदम गाव भरोडी गाव
राममय झाले.
राममय भक्तिमय झालेला.
भक्तिमय.
तर संदीप भाऊ आपल्याशी तुम्ही वार्ता करतो, काय म्हणाल आपण?
जय श्रीराम.
जय श्रीराम.
आता मला खूप आनंद वाटतो. प्रत्येक घरातून म्हणजे घरात भरोडी गावामध्ये दिवाळी साजरी झाली. परत बावीस तारखेला सुद्धा असाच कार्यक्रम होणार आहे यांचा. मला काही शब्द पण सुचत नाही. जय श्रीराम.
जय श्रीराम. चला परत एकदा जय श्रीराम.
जय श्री राम.